तुम्हाला पण टॉप बी स्कूलमधून एम बी ए करायचं आहे का? मग तुम्हाला कॅट एक्झामबद्दल माहिती असायलाच हवी, जी होतीये येत्या तीन महिन्यात म्हणजेच नोव्हेंबरमध्ये. त्यासाठी आत्तापासूनच तयारी करा. कॅट ही भारतातील सर्वात मोठी M B A entrance exam आहे. या व्हिडिओमधून आपण बघूयात याबद्दलची डिटेल माहिती. कॅट म्हणजे common admission test. I I M सोबतच Xavier School of Management, F M S, M D I, S P Jain, I M T अशी देखील टॉप बी स्कूल्स या परीक्षेवर ॲडमिशन देतात. कोणत्याही ब्रांचचा ग्रॅज्युएट विद्यार्थी कॅट देऊ शकतो. साधारण पन्नास टक्के मार्क्स लागतात आणि एस सी एस टीसाठी पंचेचाळीस टक्के इनफ असतात. लास्ट इयरमध्ये शिकणारे विद्यार्थीही कॅट Exam देऊ शकतात. पॅटर्न कसा असतो तर ही परीक्षा दोन तासांची असते आणि तीन सेक्शनमध्ये विभागलेली असते. Verbal ability and reading, comprehension, data interpretation and logical reasoning आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. एकूण साधारण सहासष्ट प्रश्न विचारले जातात. बरोबर उत्तराला प्लस थ्री मार्क्स आणि चुकीच्या उत्तराला minus one negative mark. CAT एक्झामसाठी अर्ज जुलै ते सप्टेंबरमध्ये ऑनलाईन होतात. परीक्षा दरवर्षी नोव्हेंबरच्या शेवटच्या रविवारी होते. रिझल्ट साधारण जानेवारीमध्ये लागतो. कॅटची तयारी कशी कराल तर कॅटसाठी रोज दोन ते तीन तास कंपल्सरी आणि कन्सिस्टंट तयारी आवश्यक आहे. मॉक टेस्ट द्या, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका सोडवा, इंग्लिश वाचन वाढवा, बेसिक मॅथ्स मजबूत करा आणि या सगळ्या गोष्टी रोज फॉलो करा. कॅटमध्ये चांगला स्कोअर म्हणजे टॉप बी स्कूलमध्ये एम बी ए आणि मग उत्तम नोकरी, हाय पॅकेज आणि ब्राईट करिअर. तुम्हाला कोणत्या बी स्कूलमध्ये जायचं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.